नमस्कार मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील धान बोनस वाटप प्रक्रियेला उशीर लागलेला आहे आणि त्यासाठी आता शासनाकडून बँक व्हेरिफिकेशन म्हणजे शेतकऱ्यांचे बँक व्हेरिफिकेशन चालू करण्यात आलेले आहे. त्यासाठी पणन विभागाकडून बीम पोर्टलवर याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांचे या यादीत नाव आहे त्यांनी बँक व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला खरेदी केंद्रावर जाऊन व्हेरिफिकेशन करावे लागणार आहे. शासकीय आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2024-25 मधील धान खरेदी पणन हंगाम 2024-25 मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना, मग त्या शेतकऱ्यांनी नोंदणी करून धान विक्री केली असो अथवा नसो, त्यांच्या धान लागवडी जमीन क्षमतेनुसार हेक्टरी 20,000 रुपयाच्या प्रमाणात क्षेत्र हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर राशी म्हणजेच धान बोनस देण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. तरी त्या बोनससाठी आता बीम या पोर्टलवर याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत आणि या शेतकऱ्यांना आता बँक व्हेरिफिकेशन करणे आवश्यक आहे. त्यांना आता त्या खरेदी केंद्रावर बोलवण्यात येणार असून त्यांना बँक व्हेरिफिकेशन करणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया गोंदिया जिल्ह्यात चालू झालेली आहे. या बीम पोर्टलवर ज्या याद्या प्रकाशित झालेल्या आहेत त्यावर त्या यादीतील शेतकऱ्यांचे बँक व्हेरिफिकेशन करण्यासाठी धान खरेदीदार संस्थांना या कार्यालयाकडून प्राप्त शेतकऱ्याची यादी बँक व्हेरिफिकेशन करण्यासाठी पाठवण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे हे व्हेरिफिकेशन सध्या चालू आहे. त्यांना व्हेरिफिकेशनसाठी जर केंद्रावर बोलवले तर त्यांना 1 रुपया द्यायची आवश्यकता नाही, हे लक्षात घेण्यासारखे आहे. संस्थांनी शेतकऱ्यांचे बँक खाते IFSC code नाव बरोबर असल्याची खात्री, पीक पेरा सातबारावर असल्याची खात्री करून व्हेरिफिकेशन करायच्या सूचना यापूर्वीच संस्थांना दिलेल्या आहेत. या सर्व बाबी संस्थांनी मोफत करायच्या आहेत, त्याला 1 रुपयाही लागणार नाही. त्यामुळे जर पैसे मागितले तर देऊ नये. त्यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्याही संस्था चालकास व्हेरिफिकेशनसाठी जर पैसे मागितले किंवा आर्थिक व्यवहारासाठी काही दबाव आणला तर तसे करू नये, असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी गोंदिया यांच्याकडून आवाहन करण्यात आलेले आहे. तसेच कोणी पैशाची मागणी करीत असल्यास त्वरित जिल्हा पणन कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. हे व्हेरिफिकेशन पूर्ण झाले की जिल्ह्यात धान बोनस वाटप लवकरच चालू होणार आहे. हेक्टरी 20,000च्या मर्यादेत आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत 40,000 रुपये असे शेतकऱ्यांना त्यांच्या जमीन धारणेनुसार त्यांना धान बोनस मिळणार आहे किंवा त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. धन्यवाद.